चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातल्या खंडाला येथील 2 वर्षाचा चिमुकला मुलगा बेपत्ता झालाय. टीव्ही स्क्रीनवर दिसणारा हा मुलगा बुधवारपासून बेपत्ता झाला असून या मुलाच्या कुटुंबाने अज्ञात व्यक्तीने मुलाला पळवून नेल्याचा संशय व्यक्त केलाय. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद करत मुलाचा शोध सुरू केला आहे. संबंधितांनी या वर्णनाचा मुलगा दिसल्यास नजीकच्या पोलीस ठाण्यात अथवा अशोक मेश्राम यांच्या 9423422068 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. चंद्रपूरच्या ब्रह्मपुरी तालुक्यातील खंडाला येथील मेश्राम कुटुंबीय मोठ्या चिंतेत सापडला आहे. या कुटुंबाचा युग या नावाचा 2 वर्षाचा गोंडस मुलगा अचानक बेपत्ता झाल्यानं या कुटुंबावर ही वेळ ओढवली आहे. युग हा नेहमीप्रमाणे बुधवारी दुपारी आपल्या 4 वर्षाच्या मोठ्या भावासोबत घरासमोरील अंगणात खेळत होता. यानंतर त्याचा मोठा भाऊ घरात गेला, पण युग हा बाहेरच होता. काही वेळातच तो बेपत्ता झाल्याची बाब समोर आली. यामुळे कुटुंबासह शेजाऱ्यांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, परंतु 2 वर्षांचा युग कुठंच सापडला नाही. अखेर युगच्या कुटुंबांनी पोलिसात तक्रार दिली. या तक्रारीत त्यांनी अज्ञाताने युगला पळवून नेल्याचा संशय व्यक्त केला. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवत त्याचा शोध सुरू केला आहे. मात्र अजूनपर्यंत तरी पोलिसांना त्याचा शोध घेण्यात अपयश आलंय. म्हणून टीव्ही स्क्रीनवर दिसणारा युग मेश्राम हा 2 वर्षांचा मुलगा आढळून आल्यास संबंधितांनी नजीकच्या पोलीस ठाण्यात अथवा अशोक मेश्राम यांच्या 9423422068 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा अशी विनंती करण्यात आली आहे.